Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa 24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. कुर्डूवाडी पंचायत समितीला जनशक्तीचा पुन्हा दणका, तब्बल 29 अधिकारी व कर्मचारी बिनपगारी. प्रतिनिधी नानासाहेब ननवरे. जनशक्तीचे संस्थापक अतुल खुपसे पाटील शेतकरी बांधवांच्या कामानिमित्त दिनांक 20 जानेवारी रोजी कुर्डूवाडी पंचायत समितीच्या कार्यालयात गेले असता त्या ठिकाणी स्वतः गट विकास अधिकारी यांच्यासह अनेक कर्मचारी गैरहजर असल्याचे दिसून आले. त्यावेळी त्यांनी हजेरी पत्रक व फिरती नोंदवही पाहिल्यानंतर सोमवार व गुरुवार मुख्यालय दिवस असतानाही सुमारे 42 पैकी तब्बल 30 कर्मचारी गैरहजर असल्याचे दिसून आले. दरम्यान गट विकास अधिकारी यांना कोरोना झाल्याने ते रजेवर असल्याने इतर सर्व कर्मचाऱ्यांना बिना पगारी करा असा हट्टहास अतुल खुपसे पाटील यांनी केल्यानंतर कार्यालयीन प्रशासकीय प्रमुख यांनी सर्व गैरहजर कर्मचाऱ्यांच्या वर बिनापगारी कारवाई केली. मुख्य कार्यकारी अधिकारी स्वामींचा कर्मचाऱ्यांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न. कुर्डूवाडी पंचायती समिती येथे जनशक्तीचे अतुल खुपसे पाटील यांनी गेली असता त्या ठिकाणी अनेक कर्मचारी गैरहजर असल्याचे दिसून आले. त्यावेळी त्यांनी गट विकास अधिकारी यांना कोरोना झाल्याने ते रजेवर असल्याचे कळाले. त्यामुळेच खुपसे पाटील यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी दिलीप स्वामी यांना भ्रमणध्वनीद्वारे संपर्क केला असता इतके कर्मचारी कुठे गैरहजर असतात का, असा कुठे शक्य आहे का, उगीच विनाकामाचे फोन करू नका अशी उडवाउडवीची उत्तरे देण्याचा प्रयत्न केल्याचे अतुल खुपसे पाटील यांनी सांगितले.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.